नगर परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा क्रमांक 2 यामधील कला व कार्यानुभवचे शिक्षक माननीय श्री जोशी सर यांनी टमाटरपासून एक कलाकृती बनवलेली आहे. ते आपण पाहता, टमाटरपासून बनवलेलं आहे छानसे कमळाचे फुलं. हे त्यांनी कशा प्रकारे बनवले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आपण गोल असा टमाटर घेऊ विद्यार्थी. त्यानंतर टमाट्याला झिगझॅग या पद्धतीमध्ये आपण त्याला कट करू आणि शेवटपर्यंत कट करायचे आहे. नंतर कट केल्यावर एका पाकोडीचे दोन दोन आपल्याला पाकोड्या बनवायच्या आहे. शेवटी त्याला गोल या भागामध्ये आपण निमुळते बनवू आणि त्याला शेप देऊ. शेप दिल्यानंतर आपण पाहू अशा प्रकारे पूर्ण कमळाचे फूल आपल्याला बनवता येईल. अशा प्रकारे आपण याची बास्केट, आपण या टमाट्यापासून बास्केटमध्ये आपण भाजी किंवा ट्रेन, आणखीन त्यामध्ये आपण काकडीची मासोळी, भोपळ्याची मासोळी, मगरमच्छ, आणखीन खूप काही आपण बनवू शकतो. हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो.